पानावर लिहिलं, पाण्यामध्ये पाहिलं. पानावरती लिहिलं, पाण्यामध्ये पाहिलं, रंगबिरंगी माशांच्या गावात मन गायलं. पाण्यातल्या धुंद माशांच्या थव्यासारखं मन झालं. पाण्यातल्या धुंद माशांच्या थव्यासारखं मन झालं. नदी नाली तळ समुद्र सारं हिंडूनी पाहिलं. नदी नाली तळ समुद्र सारं हिंडूनी पाहिलं. रंगबिरंगी माशांच्या गावात मन गायलं. रंगबिरंगी माशांच्या गावात मन गायलं. शेवाळलेल्या तळ्यातली पिवळी माशी ती. शेवाळलेल्या तळ्यातली पिवळी माशी ती, तिला पाहुनी मनातलं सर्व सुंदर उद्ध्वस्त होताना राहिलं. पानावर लिहिलं, पाण्यामध्ये पाहिलं. पानावरती लिहिलं, पाण्यामध्ये पाहिलं, रंगबिरंगी माशांच्या गावात मन गायलं. पुन्हा योग घडावा त्या घटनेचा. पुन्हा योग घडावा त्या घटनेचा, दाटलेल्या आठवणी त्या पाण्यामध्ये साठल्याचा. दाटलेल्या आठवणी त्या पाण्यामध्ये साठल्या. पानावरती लिहिलेल्या, पाण्यामध्ये पाहिलेल्या, रंगबिरंगी माशांच्या गावात मन गायलेल्या. रंगबिरंगी माशांच्या गावात मन गायलेल्या.